आज आबासाहेब पटवर्धन शिशु विकास मंदिर आणि विद्याप्रबोधिनी प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये बाहुला बाहुलीचं लग्नाचं नियोजन करण्यात आलं. शाळेमध्ये शैक्षणिक अध्यापनाबरोबरच वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. त्यातीलच हा एक उपक्रम म्हणजे बाहुला बाहुलींचं लग्न. या लग्नाचं उद्दिष्ट एक आहे की लहान मुलं, बालवाडीचे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी म्हणजे हे वऱ्हाडी मंडळी. आपण आपल्या नातेवाईकामध्ये जेव्हा लग्न असतं तेव्हा आपल्याबरोबर आपले मुलं असतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी लग्नाचा आनंद घेता येत नाहीत, म्हणून खास हा त्यांच्यासाठी राबवलेला एक उपक्रम म्हणजे बाहुला बाहुलीचं लग्न. या लग्नामध्ये वऱ्हाडी मंडळी, बालवाडीपासूनचे सर्वच विद्यार्थी ही वऱ्हाडी मंडळी होते. त्यामध्ये एक रुखवत म्हणजे लहान मुलांची जी काही खेळणी असते ही खेळणी त्या ठिकाणी मांडलेली होती. रुखवतामध्ये वेगवेगळे पदार्थ त्या ठिकाणी बनवलेले होते. त्याचबरोबर लग्न सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांना सुरुची असं भोजन या ठिकाणी देण्यात आलं. या विवाह प्रसंगी आपल्या नुकतेच नगर परिषदेचे प्रथम नवनियुक्त नगराध्यक्ष माननीय परा परागजी संधान साहेब, त्याचबरोबर आमच्या पालकवर्गातून जे नगरसेवक निवडून आलेत ते अनिल विनायक आव्हाड, त्याचबरोबर सोनल अरुण त्रिभुवन हे जे दोन नगरसेवक यांचा देखील या ठिकाणी या विवाह प्रसंगी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर मुंबईवरून खास एक पाहुणे जे अचानक या ठिकाणी आपल्या विवाह प्रसंगी उपस्थित झाले ते म्हणजे अजिंक्य वैशंपायन, जे की आपल्या संस्थेचे अध्यक्ष हेमंतभाऊ पटवर्धन यांचे ते जावई आहेत. व्यवसायाने ते सी ए आहेत. मुंबईमध्येच त्यांची छान प्रकारे ते सी एची प्रॅक्टिस करतायत. आणि त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थी या विवाह प्रसंगी बालगोपाळ, जे पालकवर्ग, शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, सर्व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा या ठिकाणी विद्याप्रबोधिनी प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये पार पडला.
कशा प्रकारे हा उत्साह होता लहान मुलांमध्ये, जी शेवंती काढण्यात आली, मारुतीच्या मंदिरापर्यंत नेण्यात आलं आणि नाचण्याचा खूप आनंद घेतला, कसं काय सांगाल?
या ठिकाणी शेवंतीसाठी जेव्हा वर राजे निघालेत मारुती मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, त्यावेळेला लहान मुलं अगदी स्वच्छंद म्हणजे एकदम आनंदाने त्या ठिकाणी ते बागडत होते. डीजेच्या तालावरती ते नाचत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून त्या ठिकाणी वाहताना दिसला आहे. मुलांनी शेवंतीचा एक आगळा वेगळा अनुभव त्या ठिकाणी घेतला. इतर लग्न सोहळ्यामध्ये जे मोठे माणसं, मुलं जे नाचत असतात, या ठिकाणी आमच्या या वधूराजाच्या शेवंतीच्या मिरवणुकीमध्ये आमची लहान लहान चिमुकली जी मुलं होती यांनी शेवंतीचा आनंद आज त्या ठिकाणी घेतला. लग्न सोहळा पार पडल्यानंतर विद्यार्थ्यांनी छानसा सुरुची भोजनाचा आनंद त्या ठिकाणी घेतला. या विवाहप्रसंगी जे जे मान्यवर उपस्थित होते त्यामध्ये नगराध्यक्ष माननीय परागजी संधान साहेब, त्याचबरोबर नगरसेवक अनिल विनायक आव्हाड, त्याचबरोबर दुसऱ्या नगरसेविका सोनम अरुण त्रिभुवन, त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी अजिंक्य वैष्णव पायन, त्याचबरोबर पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतोय. तसेच हा लग्न सोहळा, विवाह सोहळा पार पडण्यासाठी शाळेतील सर्वच शिक्षकांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या हाकेला नेहमीच धावून येणारे आमचे मोठे बंधू योगेशजी डोखे यांचीही साथ आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये लाभत असते. त्यांचाही मी या ठिकाणी आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे असं मी जाहीर करतोय.
D J D J D J D J D J D J D J.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी आबासाहेब पटवर्धन शिशु विकास मंदिर व विद्या प्रबोधिनी प्राथमिक शाळेतर्फे व विद्या प्रबोधिनी प्राथमिक शाळा यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करत आहे.
इकडे बघा.
आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. मी शाळेचे मुख्याध्यापक श्री गोवे सर यांना विनंती करेन. कृपया.
देवा सर्वकार्येषु सर्वदा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदां बल्लाळो मुरुडं विनायकमः चिन्तामणि देवरां लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं होजरं रामो रांगण संस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलम. वधूवर सोमवती शुभ लग्न.
कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्मा च्युतशंकर प्रभृतिभिर् देवे सदा वंदिता सामां पातु सरस्वती भगवती निशेषजा व्यापा. शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे प्रवती महासुरनदे ख्याता जया गंतकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम. वधू दंपती लग्न सावधान. अकरा वीस सुमुख शुभ लग्न वराडी वाजून सावचित्त. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पतिरस्मा शुभ लग्न सावधान.
ओके. तुमच्या याच्यात उलट भारी राहिलं, माझ्या याच्यात अर्ध ऊन आणि अर्ध.